परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 11 एप्रिल. परमार्थाची वाटचाल क्रमांक 1. सामान्यतः असे दिसते की ज्या गोष्टींची आपल्याला आवश्यकता वाटते त्या करण्याकडे आपण प्रवृत्त होतो. एखाद्या गोष्टीची तीव्र आवश्यकता वाटल्याखेरीज ती करण्याकडे माणसाची प्रवृत्ती होत नाही. परमार्थाचेही असेच आहे. सारे संत आपल्याला एकमुखाने सांगतात की मानवी जीवन सफल परिपूर्ण होण्यासाठी परमार्थ आपल्या अंगी मुरवणे फार महत्त्वाचे आहे. आपण हे जाणून घ्यावे की आपल्याला पारमार्थिक साधनेची आवश्यकता आहे. तसेच मानवी जीवन हे फार मोठ्या काळाकरता लाभलेले आहे असे आपण समजता कामा नये. आद्य शंकराचार्यांनी कालः क्रीडती गच्छत्यायुः असे म्हटलेले आहे. काळाची क्रीडा इतकी विलक्षण वेगवान असते की आयुष्य पटकन संपून जाते, ते आपल्याला कळत देखील नाही. अशा वेगाने संपून जाणाऱ्या आयुष्यामध्ये ज्या कुणाला हे आयुष्य नेमके कशाकरता आहे, इथे आपल्याला प्राधान्याने काय करायचे आहे असे प्रश्न पडतात, त्याच्या हळूहळू लक्षात येते की केवळ खाणे पिणे, चैन करणे, घरदार, पैसा अडका, मान मरातब यातून आपल्या हाताला फारसे काही लागत नाही. तसेच जे मिळते त्या सुखाला मर्यादाही आहेत. अशा व्यक्तीच्या जीवनात परमभाग्याने परमार्थाचा प्रवेश झाला तर आत्मदर्शनातच खरी धन्यता आहे हे त्याच्या लक्षात येते. अशी व्यक्ती मग तळमळीने परमार्थ मार्गाचा शोध घेऊ लागते. गीता, उपनिषदे, ज्ञानेश्वरी, दासबोध, गाथा आदी संत वाङ्मय वाचनात आले तर त्याला समजते की सुखाचे आणखी एक ठिकाण आहे. या ग्रंथांमध्ये ऋषीमुनी संत सांगत आहेत त्याप्रमाणे खाणे पिणे, पाहणे, नेसणे या सुखांव्यतिरिक्त चांगले व श्रेष्ठ असे एक सुख आहे. किंबहुना सोये जीऊ आत्मयाची लाहे, तव जे होये तया नाव सुख, असे श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. जीवाला आत्मबोध होतो तेव्हाच त्याला खऱ्या अर्थाने सुखसमाधान लाभते. हे आत्मसुख प्राप्त झाल्याने सर्व संतांचे जीवन खऱ्या अर्थाने धन्य झालेले आहे.
आपल्याला जीवनात खरे शाश्वत सुख का नाही याचा विचार करताना साधकाला जाणवते की मन शांत स्थिर असणे हे सुखाचे लक्षण आहे. मनामध्ये खूप विकार असणे हे दुःखाचे, अस्वस्थतेचे लक्षण आहे. त्याच्या विचारांची दिशा अशी आधीच्या विचारांपेक्षा उलटी व्हायला सुरुवात होते. मग तो शिर्डी, शेगाव, अक्कलकोट, आळंदी, सज्जनगड, पावस अशा संतांच्या स्थानी मोठ्या भक्तिभावाने जातो. तिथे त्याला काही एक शांतीचा प्रत्यय येतो. त्यातूनच पुढे भाग्याने एखाद्या संतांची भेट घडते आणि तो त्यांच्याकडे जाऊ लागतो. तिथे देखील त्याला परमशांती, समाधानाचा प्रत्यय येऊ लागतो. कोणताही भोग भोगत नसताना समाधान कसे मिळाले याचे त्याला आश्चर्य वाटायला सुरुवात होते. सत्संगतीमध्ये विषय सुखाच्या बरोबरीने मानवी जीवनामध्ये एक निर्विषय सुखही आहे. ते संत सद्गुरूंच्या कृपेने त्यांनी दाखवलेल्या मार्गाने चालून प्राप्त होते हे त्याला समजते आणि मग खऱ्या अर्थाने तीव्रतेने तो परमार्थाकडे प्रवृत्त होतो. तो संतांना शरण जातो, त्यांच्याकडे कृपेची याचना करतो. मग संतांचा कृपानुग्रह त्याला प्राप्त होतो. त्यांच्याकडून नेमका साधन मार्ग लाभून तो संसार करत असतानाच आनंदाने परमार्थाची वाटचाल करू लागतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.